नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 31व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या माझ्या शेतकऱ्याची व्यथा या विषयावर अनुसरून मी दुर्गा विजय कवडे, सावेडी, अहमदनगर, महाराष्ट्र, मी माझी स्वलिखित कविता माझ्या शेतकऱ्याची व्यथा आपल्यासमोर सादर करीत आहे. रात्रंदिवस कष्ट करून केलं रक्ताचं पाणी पाणी, रात्रंदिवस कष्ट करून केलं रक्ताचं पाणी पाणी, निसर्गाने साथ नाही दिली आणि आलं डोळ्यातून पाणी पाणी, आणि आलं डोळ्यातून पाणी पाणी. निसर्गाचा सगळीकडे कोप झाला, निसर्गाचा सगळीकडे कोप झाला, नको तो दुष्काळ पसरला, नको तो दुष्काळ पसरला. स्वतःचा विचार न करता सतत त्याने कष्ट केले, स्वतःचा विचार न करता सतत त्याने कष्ट केले, पण तरीही देवा का नाही त्यांच्या आयुष्याचे सोने केले, पण तरीही देवा का नाही त्यांच्या आयुष्याचे सोने केले. शेतकरी मित्रा कर्जापोटी घेऊ नको रे फाशी, शेतकरी मित्रा कर्जापोटी घेऊ नको रे फाशी, तुझ्या विना किती मरतील रे उपाशी, तुझ्या विना किती मरतील रे उपाशी. शेतकरी मित्रा रडून रडून सुकलास तुझा रे गळा, शेतकरी मित्रा रडून रडून सुकलास तुझा रे गळा, कधी फुलवीन देवा यांच्या आयुष्यात हिरवा मळा, कधी फुलवीन देवा यांच्या आयुष्यात हिरवा मळा. डोक्यावर कर्ज असताना त्याला कष्ट झेपावे लागते, डोक्यावर कर्ज असताना त्याला कष्ट झेपावे लागते, ऊन वारा पाऊस पाणी याचे त्याला भानच नसते, ऊन वारा पाऊस पाणी याचे त्याला भानच नसते. शहरातल्यांनो एक दिवस तरी शेतात कष्ट करून बघा, शहरातल्यांनो एक दिवस तरी शेतात कष्ट करून बघा, मगच कळेन तुम्हाला या शेतकऱ्याची व्यथा, मगच कळेन तुम्हाला या शेतकऱ्याची व्यथा. धन्यवाद.